6 डिसेंबर चैत्यभूमीवर, 6 डिसेंबर चैत्यभूमीवर, कंठ हा माझा दाटला, कंठ हा माझा दाटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर हा लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. खेडोपाडी देशातून रांग लागली रांग, खेडोपाडी देशातून रांग लागली रांग. प्रत्येक माणूस हेच बोलतो, फेडू कसा हा पांग. प्रत्येक माणूस हेच बोलतो, फेडू कसा हा पांग. हृदयामधल्या ह्या हुंदक्याचा, हृदयामधला ह्या हुंदक्याचा वनवा जणू पेटला, वनवा जणू हा पेटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. जीवनी आला दुःखाचा काळ, असा हा दुःखाचा काळ. जीवनी आला दुःखाचा काळ, असा हा काळ. काळ समरणी राहील 6 डिसेंबर 56चे हे साल. काळ समरणी राहील 6 डिसेंबरचे 56चे साल. चिल्या पिल्याना घेऊन संगती, चिल्या पिल्याला घेऊन संगती, पल्ला दूरचा गाठला, पल्ला दूरचा गाठला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर हा लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. सागर तीरी अश्रूचा वाहू लागला पूर, सागर तीरी अश्रूचा वाहू लागला पूर, वाहू लागला पूर.
एकमेकाला मुकुंदा सवे देऊ लागले धीर, एकमेकाला मुकुंदा सवे देऊ लागले धीर, देऊ लागले धीर. शांत झोपला आमचा पिता हा, शांत झोपला आमचा पिता हा, रमणे अशा ह्या पाटेला. शांत झोपला पिता हा आमचे, रमणे अशा ह्या पाटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला, बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला, बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला. 6 डिसेंबर चैत्यभूमीवर, 6 डिसेंबर चैत्यभूमीवर, कंठही माझा दाटला, कंठही माझा दाटला. बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला, बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला, बाबा तुमच्या दर्शनासाठी जनसागर लोटला, जनसागर लोटला.
जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे.